कर्तव्य, कृतज्ञता आणि प्रेरणा, प्रिसिजन गप्पा दोन हजार पंचवीसचा अर्थपूर्ण समारोप. प्रिसिजन फाउंडेशनतर्फे आयोजित प्रिसिजन गप्पा दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक मेजवानीचा तिसरा आणि अंतिम दिवस सामाजिक कार्यकर्त्यांच्या सन्मानासाठी अर्पण करण्यात आला. सामाजिक जाण आणि योगदानाचा गौरव करणाऱ्या या दिवशी शहर आणि जिल्ह्यातील दहा कार्यकर्त्यांना प्रिसिजन सेवा सन्मान पुरस्कारानं गौरवण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर सुहासिनी शहा यांनी प्रिसिजन फाउंडेशनच्या विविध सामाजिक उपक्रमांचा आणि कार्याचा आढावा सादर केला.
प्रिसिजन गप्पांचं हे सतरावं वर्ष. संगीत महोत्सव आपण घेतोय, त्याची दहा वर्ष झाली आहेत. प्रिसिजन वाचन अभियान हे एक आम्ही नवीन उपक्रम हा एक चालू केला आहे, जो दर महिन्याच्या पहिल्या शनिवारी एका ऑथरला बोलवून, एखाद्या लेखकाला बोलवून त्यांच्या पुस्तकावरती चर्चा होते, अभिवाचन होतं. त्याला खूप सुंदर रिस्पॉन्स मिळतोय. मागच्या वर्षी जुलैमध्ये हे चालू केलं आणि आजपर्यंत सोळा महिने हे अविरत चालू आहे. आज आपण सोलापुरातल्या दहा जणांना वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे सेवा सन्मान या पुरस्कारांनी सन्मानित करणार आहोत. तर सोल्जर्स इंडिपेंडंट रिहॅबिलिटेशन फाउंडेशन आणि अधिक कदम यांचं बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन यांना देखील आपण सामाजिक कृतज्ञता पुरस्कार देऊन गौरवणार आहोत.
सन्मान सोहळ्याचे मुख्य सूत्रधार म्हणून प्रख्यात वक्ते, पत्रकार आणि मुलाखतकार डॉक्टर उदय निरगुडकर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. सोल्जर्स इंडिपेंडंट रिहॅबिलिटेशन फाउंडेशन या संस्थेच्या वतीनं सियाचेन या जगातील सर्वोच्च रणभूमीवर ऑक्सिजन जनरेशन प्लांट सुरू करून तेथील सैनिक आणि पर्यटकांना जीवनदायी श्वास देण्याचे कार्य श्रीमती सुमेधा चिथडे यांनी केले आहे. तसेच सैनिकांच्या विधवा पत्नी आणि मुलांचे पुनर्वसन करण्याचे त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. त्यांच्या या अद्वितीय सेवेसाठी त्यांना तीन लाख रुपयांचा प्रिसिजन सामाजिक कृतज्ञता पुरस्कार आणि सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून काश्मीरमधील दहशतवाद, युद्ध आणि अराजकतेमुळे अनाथ झालेल्या मुलामुलींच्या पुनर्वसनाचे कार्य अधिक कदम यांनी गेल्या तीस वर्षांपासून निष्ठेने केले आहे. कुपवाडा, अनंतनागा, जम्मू अशा संवेदनशील भागांमध्ये शिक्षण, आश्रय आणि रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणारे त्यांचे योगदान विलक्षण आहे. त्यांच्या या सेवाभावी कार्याचा सन्मान म्हणून त्यांना दोन लाख रुपये आणि सन्मानचिन्ह असे स्वरूप असलेला प्रिसिजन सुभाष रावजी शहा स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रिसिजन सेवा सन्मानाचे मानकरी वृत्तपत्र विक्रेत्या रुचा पाठक, पहिल्या महिला रिक्षाचालक व प्रशिक्षक अंबिका पानगंटी, मनोरुग्ण आणि बेघरांसाठी कार्य मोहन तलकोकुल, व्यसनमुक्तीसाठी कार्य रामचंद्र वाघमारे, मासिक पाळी संबंधात प्रबोधन राहुल बिराजदार, महापुरात चाळीस जणांचा जीव वाचवला अतुल गवळी, विजयसिंह उबाळे महापुरात चाळीस जणांचा जीव वाचवला, कैलास काटकर सलूनमध्ये वाचनालय सुरू करून वाचन चळवळीला प्रोत्साहन, राजू डोलारे कोरोना काळात अडतीसशे अंत्यविधी संजय बैरागी स्वतः अंध असून अंधांसाठी विविध कार्य. पुरस्कार सोहळ्यानंतर डॉक्टर उदय निरगुडकर यांनी सुमेधा चिथडे आणि अधिक कदम यांची संवादात्मक मुलाखत घेतली.
मला शब्दांचाच परिचय नाही, भाषेचा परिचय नाही. जी भाषा इथून निघते ना ती इथं पोचते, त्यामुळे त्याच्यासाठी ती इथून निघाली पाहिजे. ते संस्कार हे होते. आणि सावरकर, सावरकर म्हणजे माझा जीव की प्राण हो, की ज्या सावरकरांनी मला तो मंत्रच दिला की देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि या देशाचं आपण देणं लागतो. अहो वाक्य म्हणून छान आहे हो. म्हणून मी काय म्हणते, शब्दांच्या गाभ्यापर्यंत आपल्याला जाता आलं पाहिजे आणि ते आत्मसात करून ते जगण्यात प्रतीत झालं पाहिजे. सावरकर वाचते वाचते आणि फक्त अस्वस्थता. आणि मग आई वडिलांचं काम काय माहितीये का, आत्ता हल्ली असं मी बघते की आम्ही आमच्या नातवंडांना रागवू पण शकत नाही. बाय प्रोफेशन मी शिक्षक आहे. तीस मिनिटं आमची मुलं आमच्यासमोर उभी राहू शकत नाहीत, त्यांना चक्कर येते आणि तो बाळा आणि सोन्या छान पडून जातो. मग मन मनगट आणि मेंदू घडवण्याचं काम कुटुंब ते समाज आणि राष्ट्र हे जर नाही घडलं तर भविष्यातलं राष्ट्र उभं कसं राहणार?
वाह, क्या बात है, क्या बात है, वाह.
आणि तिथेच कुटुंबातच नाही माझी राणी नाही माझा राजा, आमच्याकडे सणसणीत कानाखाली बसली पाहिजे. ऐकत कसा नाही बाब्या, अरे ऐकत नसशील तर तुझे तू कष्ट कर, ही चौकट ओलांड बाहेर जा, काम कर, चार घरची धुणी भांडी कर, समोरच्याचे अपशब्द ऐक, कारण काम नाही केलं तर दारात कुणी उभं करत नाही. हे कष्टाचे संस्कार ते तिथून होत गेले. आणि सावरकर वाचत असताना अशीच एक वडिलांनी चपराक माझ्या कानाखाली मारली, शाब्दिक. काय ताई, कारण सतत माझ्यासमोर माझी जन्मठेप, काळं पाणी हेच मी वाचायचे. आणि पुन्हा पुन्हा आपण म्हणतो त्याचं मंथन होणं आणि चिंतन होणं की हे कसं शक्य आहे असं जगणं. आणि म्हणून beyond yourself and before yourself हे जगायचं कसं, हे सावरकर सावरकर बोलण्यासाठी नाही आहेत, सावरकर जगण्यासाठी आहेत.
वाह वाह वाह.
आणि हा अंशात्मक सावरकर जगायचा माझ्या जन्म ते मृत्यू या स्पॅनमधला हा अंशात्मक प्रयत्न आहे.
माणूस म्हणून आपण जो जन्म घेतला, आपल्याला कळायला पाहिजे की आपण हे फॉलो करायचं का नाही फॉलो करायचं, which I not followed. मी वा म्हणजे मी वारकरी आहे आणि I connected that with with that that culture की हे आहे ऍक्च्युली. आणि this is what the balance, म्हणजे इनहेल आणि एक्झेल जे आहे, या दोन नाकपुड्यांमधला जो बॅलन्स जो आहे, हा बॅलन्स मला भक्तीच परंपरा शिकवतो बेसिकली, है ना. तर हा बॅलन्स शिकवतो परंपरा, तर ती भक्ती परंपरा शिकवतो आणि ती भक्ती परंपरा शिकवतो, मी विसरून जाईन म्हणून नका. तर भ- तर भक्ती परंपरा शिकवत होतो बेसिकली. आणि ही जी भक्ती परंपरा जी आहे ना, ती मला काश्मीरमध्ये म- मला करायला मिळते. म्हणजे मला कुठल्याही आज तागायत कुणी मला इस्लाम धर्म स्वीकार म्हणून कुणी मला प्रेशर केले नाही. मला एकोणीस वेळा आतंकवादी उचललेले आहे आणि एकोणीस वेळा उचलताना मला चार वेळा मारले. म्हणजे तीस पस्तीस सेकंदामध्ये अकरा लोक किती मारू शकतात सर, you can understand, अकरा लोक. पण I was a wrestler ना, म्हणजे मी पैलवान होतो. म्हणजे एकाने एकदा अशी घटना घडली की म्हणजे मी पहिल्यांदा जेव्हा युनिसेफचा एक प्रोजेक्ट होता, Children Affected by Armed Conflict in Jammu and Kashmir, याच्या अंतर्गत सर्वे करत असताना तेव्हा I was travelling village to village, village to village.
थोडी कार्तिकचा कॅमेरा लेता हूँ. Okay okay okay
त्यावेळेस सुद्धा म्हणजे असंच मी चौदा तेरा चौदा हजारामध्ये ना मी लिटरली पेट्रोल टाकून आहे ना अख्खे दोन तीन डिस्ट्रिक्टचा मी सर्वे केला होता. आणि नंतर कोणतरी सांगितलं की कोणतरी त्यांना पंचवीस लाख रुपये मागितले त्याच्या एका डिस्ट्रिक्टचा सर्वे करा. मी ते तेरा हजारच करून टाकला. आणि त्याच्यामुळे काही पेट्रोल पंपवाल्यांनी शंभर दोनशे रुपयाचे पेट्रोल आपल्याला फ्रीमध्ये देत होते ऍक्च्युली, म्हणजे देत होते ऍक्च्युली, कारण त्यांना असं होतं की someone is doing something actually. आणि बाहेरनं आलेला कोणतरी अशी माणसं आहेत बाहेर. म्हणजे एकदा मी फर्स्ट टाइम जेव्हा मी कुपवाडामध्ये गेलो होतो ना, कुपवाडामध्ये फर्स्ट टाइम, त्या टायमाला सगळी अशी माणसं बघायला आली होती आम्हाला. असं म्हणजे I like walking, I म्हणजे कॅट वॉक म्हणतात ना, सगळे सगळेजण बघतात ते मला ऍक्च्युली, सगळे मोठे मोठे गाडीवाले. मला असं वाटलं की असं काय, पण त्यांचं सुद्धा हे होतं की कोणतरी बाहेर असं कोण आलेलं आहे असं आणि इथपर्यंत कसं काय पोहोचलं. म्हणजे तिथं जाणं सुद्धा बाहेर तिथल्या समाजाला हा नुसतं जाणं सुद्धा तिथल्या समाजाचं प्रबोधन होतं ऍक्च्युली. म्हणजे मी बोलायची गरजच नव्हती, माझ्या जाणं सुद्धा प्रबोधन होतं, कारण बाहेरची माणसं येतच नव्हती. It was so threatful situation.
सामाजिक जबाबदारीची नवी व्याख्या मांडत सेवाभावी व्यक्तींना सन्मानित करून प्रिसिजन गप्पा दोन हजार पंचवीस या वर्षाचा समारोप प्रेरणादायी वातावरणात झाला. नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप, जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल शहाऐंशी शून्य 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 दोन सव्वीस सतरा आणि एकोणनव्वद छप्पन्न एकवीस एकोणचाळीस पंचवीस.